नमस्कार मित्रांनो, तुमचं खूप खूप स्वागत. मित्रांनो, अंतरवाली सराटीतून आपण थेट प्रक्षेपण करत आहोत. जर मित्रांनो आवाज जर येत असेल तर प्लीज कमेंट करा. मराठा समाजाला आरक्षण मिळावा यासाठी संघर्षयोद्धे मनोज जरांगे पाटील यांचा उपोषणाचा आज सातवा दिवस आहे व महाराष्ट्रभरातून सर्वांचे खूप खूप स्वागत. दादा, आपण कुठून आले? थोडे घोषणा द्या, घोषणा द्या थोडं घोषणा.
एक मराठा, एक मराठा, जरांगे पाटील तुम आगे बढ़ो. आरक्षण आमच्या हक्काचं. एक मराठा, एक मराठा, एक मराठा. आरक्षण आमच्या हक्काचं. आरक्षण आमच्या हक्काचं. एक मराठा. कोण म्हणतं घेत नाही? अरे कोण म्हणतं घेत नाही? अरे आरक्षण आमच्या हक्काचं.
जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. मनोज दादा तुम आगे बढ़ो.
कोण म्हणतं घेत नाही? कोण म्हणतं घेत नाही? एकच जय. एकच जय. लढेंगे, जीतेंगे.
अं,
लढेंगे, जीतेंगे. एकच जय. कोण म्हणतं घेत नाही? अरे कोण म्हणतं घेत नाही?
चालूच ठेवा ते.
आरक्षण आमच्या हक्काचं.
आवाज आवाज येतोय का? चेक करा आवाज. हॅलो, माईक चेक. आवाज येतोय का सर्वांना? आवाज येतोय का?
ठीक आहे, काय हरकत नाही. सर्वांचे खूप खूप स्वागत. जर आवाज येत असेल मित्रांनो तो प्लीज कमेंट करा. आपल्या बरोबर काही मराठा बांधव या ठिकाणी अंतरवाली सराटीमध्ये गेली तीन चार दिवसापासून या ठिकाणी मराठा बांधव ठिकठिकाणून येत अस आलेले आहे. परभणी असेल, नांदेड असेल, धाराशिव असेल, बीड असेल, हिंगोली असेल, वसमत असेल, यवतमाळ असेल, कोल्हापूर असेल, सातारा असेल, पुणे असेल, सोलापूर असेल. मराठा आरक्षण मिळावा यासाठी जवळपास वर्षभरापासून संघर्ष योद्धे मनोज जरांगे पाटील, आता बंद करा, संघर्ष योद्धे मना मनोज जरांगे पाटील जवळपास हे सहाव्यांदा उपोषण चालू आहे. तरी पण सरकार अजून सरकारने कुठल्याही प्रकारचा काही निर्णय घेतलेला नाहीये. उलट या ठिकाणी मराठा अधिक धनगर एक डाव खेळला जातोय. सरकारकडून जसं मराठा आंदोलनाला जसं बळ भेटत होतं, जो मराठा कधी एक होत नव्हता, सगळे नावं ठेवाय नावं ठेवायचे म्हणजे सगळ्यांमध्ये एक चर्चा असायची की छोटे मोठे समाज कधी पण एक होता, पण मराठ्यात एकी नाही, मराठा एक होत नाही. हा एक शिक्का मराठ्यांवर होता व मराठा एक झाल्यामुळे अगदी सगळ्यांच्या पोटात गोळा उठला व आता एक राजकारण होतंय. हे पहिल्यापासूनच सर्वांना विनंती, मोबाईल सायलेंट केलं तरी चालतं. पहिल्यापासूनच डाव खेळला गेला, सायलेंट करा, पहिल्यापासूनच डाव खेळला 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 गेला. साताऱ्यातली मराठा वेगळा. आपल्या ज्या मूळ मागण्या आहेत जरांगे पाटलांच्या की शेतकरी म्हणजे कुणबी व कुणबी म्हणून मराठा समाजाला ओबीसी आपल्याला आरक्षण भेटलं पाहिजे, ही जरांगे पाटलांची मूळ मागणी. व ही आतापर्यंत जेवढे पण अभ्यासक असतील, जालना न्यायालयात असतील, संभाजीनगर न्यायालयात असेल किंवा मुंबई हायकोर्टच्या न्यायालयात असेल, आतापर्यंत अंतरवाली सराटीमध्ये बरेच काही वकील बांधव या ठिकाणी भेट देऊन गेले. तर सर्वांबरोबर मी चर्चा केली की जरांगे पाटलांची जी मागणी आहे, सरकारची जर इच्छाशक्ती जर असेल तर सरकार शंभर टक्के देऊ शकतो, परंतु इच्छाशक्ती पाहिजे. परंतु मराठ्याच्या नावावर कायमच एक कलंक राहिलेला आहे. मराठ्यामध्ये कायमच फुटीचं राजकारण म्हणजे इतिहास याला साक्षी आहे. त्या पद्धतीने डाव खेळला गेले. सर्वप्रथम साताऱ्यामध्ये डाव खेळला की एक तेजस्विनी चव्हाण, काय ते योगायोग, मुख्यमंत्र्याच्या गावात का जरांगे पाटील, मुख्यमंत्री जरांगे पाटील जरांगे पाटील तुम्हाला मुख्यमंत्री साहेब जरांगे पाटील तुम्हाला वेठीस धरताय. त्या जरांगे पाटलांनी त्यांचं जे उपोषण तिकडं विदर्भात, जालन्यात तिकडं करावा, मराठवाड्यात, साताऱ्यात तर आम्हाला तर कुणबी माहीतच नाही. म्हणजे ती तेजस्वी चव्हाण व काय तो योगायोग, त्या मुख्यमंत्र्याच्या गावात स्वतः मी येऊन जाऊन गेलो. अगदी दोन माणसं सुद्धा बाईट घ्यायला येत नव्हते समोर. तिथं एक मंडळ ते स्थाप त्यांचं झालं, ते तर झालं. त्याच्यानंतर कोकणामध्ये काय तिथे योगायोग, चिपळूणमध्ये क्षत्रिय मराठा वेगळा म्हणून एक मेळावा घ्या घेतला. आता हा प्रसाद लाड आज बोलतो, हा प्रसाद लाड आज बोलतो. सहा सात महिन्यापूर्वी गुहागरमध्ये टीव्ही नाईन एक व्हिडिओ दिला होता की इकडचा मराठा वेगळा आहे, पेड न्यूज, इकडचं शान नोकरी मराठा, इकडे कुणबी कोणी घेणार नाही. राणे बोलायला लागला, ते कोण एक क्षत्रिय भवन मंडळ मराठा ते बोलायला लागलं. त्यानंतर प्रसाद लाड हा आज बोलायला लागला. तो सहा सात महिन्यापूर्वी क्षत्रिय मराठा मेळावा झाला चिपळूणमध्ये. मला मराठा बांधव, मी दिवसभर फिरलो त्या ठिकाणी, आपले काही मराठा बांधव मला भेटले. संध्याकाळी आम्ही त्यांची सर्वांची बाईट घेतली. ते म्हणी प्रसाद लाडनी वास्तविक कोकणातला मराठा क्षत्रिय मराठा, त्यांना माहिती आहे की बाबा इकडचं मराठा वेगळा आहे. मग तिथला जर मेळावा आहे तर तिथलेच लोक पाहिजे ना कोकणातले. ते लोक प्रसाद लाडनी काय केलं, मुंबईवरून लक्झऱ्या भरून आणल्या, पुण्यावरून लक्झऱ्या भरून आणल्या, इकडे औरंगाबाद संभाजीनगरवरून तो मेळावा भरला. म्हणजे का, तर फक्त फूट पडली पाहिजे. पण आता मराठा समाज एवढा दूर राहिलेला नाही. सोशल मीडियाच्या माध्यमातून लोकांमध्ये खूप अशी जागृती झालेली आहे. लोकांना लगेच कळतं, चार माणसं बोलायला लागल्यानंतर खोटं काय आणि खरं काय. तर अशी आतापर्यंत फोडण्याचा खूप काही प्रयत्न झाला. त्यानंतर जरांगे पाटलांची बदनामी करण्यात आली, बारसकरला उभं केलं. त्यानंतर आता लाड बोलायला लागले, दरेकर बोलायला लागला, तो राजेंद्र राऊत बोलायला लागला. जे बाळासाहेब सराटे आजपर्यंत मराठा आरक्षणाचा लोकांचा खूप विश्वास होता, ते सुद्धा म्हणायला लागलं, राजेंद्र राऊतचं कौतुक करायला लागले की एकमेव व्यक्ती आहे की त्यांनी जरांगे पाटलांना प्रश्न विचारला, त्यांचं कौतुक केलं पाहिजे. म्हणजे ती सुद्धा बीजेपीची भाषा बोलायला लागली. म्हणजे आतापर्यंत फुटीचं राजकारण खूप झालं. राजश्री राऊत पाटील, राजश्री पाटील संभाजीनगरमध्ये मराठवाड्यातील यांना हैदराबाद गॅजेट आमचा जरांगे पाटलांचं समर्थन आहे, मग मागणी वेगळी का? तर मला सर्वांना सगळं एक पाड सांगायचं तात्पर्य एवढंच का आता परत एक मोठा डाव खेळला जातोय, तो म्हणजे काय, मराठा समाज हा सगळ्यात मोठा समाज क्वांटिटीने, त्याच्यानंतर धनगर समाज. पण आता डाव खेळला जातोय धनगर आणि मराठा. वास्तविक इथं हाके उपोषणाला बसवले. आपला हा समाजासाठी बाजी लाव लावताय जरांगे पाटील, प्रसंगी माझा प्राण गेला तरी चालेल पण मी एक इंचही मागे हटणार नाही. व हा हाके हाके स्वतःचा धनगर बांधव पंढरपूरमध्ये मी ऑन कॅमेरा तो बोलता बोलता भाऊक झाला, देशीची बॉटल काढली, कीटकनाशक, पन्नास एकराचा शेतकरी सरपंच, भावनिक होऊन तिने आत्महत्याचा प्रयत्न केला, तोंडात औषध गेलं त्याचं, त्याला ऍडमिट करावं लागलं. म्हणजे एवढं मराठा आंदोलनासारखं धनगर आरक्षणाचं आंदोलन पेटलेलं असताना हा जो हाके, माझा संदेश आहे धनगर बांधवांना, तुम्ही उघड्या डोळ्यांनी जे सत्य आहे ना ते कमीत कमी त्याचा स्वीकार करा. व कमीत कमी तुम्हाला आमच्या बाजूने नसेल यायचं ना, तुम्हाला कमीत कमी आमच्या बाजूने यायचं नसेल ना, तर कमीत कमी दंगल घडतील असं तरी काही करू नका.
तर हा एक डाव खेळला जातोय की धनगर आणि मराठ्यामध्ये वाद लावायचा व आजचा राजकीय पोळी भाजून घेण्याचा हा प्रयत्न. जो धनगर बांधव छगन भुजबळां भुजबळांना आपला वाघ समजतो की सत्तर ऐंशी मराठ्याचा वाघ तिने अशा मांड्या बडावल्या वडी गुजरीत. मग धनगर आरक्षणाच्या बाबतीत भुजबळ साहेबांकडून ब्र शब्द सुद्धा निघत नाही, म्हणजे हे पण धनगर बांधवांनी समजून घेतलं पाहिजे. दादा, सर्व मराठा बांधवांचे मी खूप खूप स्वागत करतोय. मला खूप कमेंट येतात का पत्रकार खूप बोलतोय, पण पत्रकारांनी निर्भीडपणे सत्यता मांडली पाहिजे व हे मी माझं काम करतोय. आपण कुठून आले?
आम्ही परभणी परभणी पूर्णा तालुका, आम्ही प- नांदेडच्या बाउंड्रीवर आहोत. तिथून आम्ही आलो आहोत जरांगे पाटलांना पाठिंबा देण्यासाठी.
तुम्ही कुठून?
परभणी.
तुम्ही कुठून?
परभणी मानवत तालुका. आम्ही चाळीस लोक आलो, तीन गाड्या घेऊन आलो. आणि आम्ही याच्या अगोदरही प्रत्येक वेळेस जेव्हा जेव्हा अं, जरांगे पाटील उपोषणाला बसतील तेव्हा तेव्हा आमच्या गावातच नव्हे तर आमच्या तालुक्यामधून तालुक्यामधून एवढ्या संख्येनं आम्ही ताकदीनं उभा असतो. आणि पुढेही अं, कधीही जरांगे पाटील यांनी उपोषण उपोषणाला उपोषण न करता खंबीरपणे या सरकारला वेठीस धरण्यासाठी आपण आता मैदानात उतरावं ही सर्व मराठा बांधवांच्या वतीनं मी त्यांना अं, विनंती करतो की त्यांनी अं, अशी बाजी न लावता आता मैदानात उतरून या सरकारला आपली ताकद दाखवून देण्याची अं, माझी विनंती असेल. कारण माझा कळकळ आहे, कारण हे सरकार असं नाहीये की अं, तुम्हाला सांगतो गरिबीचं नाहीये, यांना आपल्याला अं, विधानसभेला दाखवून द्यावं लागेल, तेव्हाच हे आपल्याला आरक्षण देईल, तोपर्यंत आरक्षण देणार नाही. आणि जरांगे पाटलांचा आता सातवा दिवस आहे, सरकारला माझा एक आता सातवा दिवस आहे, जर आमच्या पाटलांना जर काही झालं तर सरकारची गय केली जाणार नाही हे मी सांगतो. आणि आम्ही हजारोच्या संख्येने इथं आज उपस्थित आहोत.
गय केली जाणार नाही म्हणजे आता लोकशाही आहे, आता राजेशाही नाही.
हा म्हणजे नाही ना, आम्ही नाही नाही लोकशाही मार्गाने, म्हणजे लोकशाही मार्गानेच आम्ही त्यांना दाखवून देऊ, लोकशाही मार्गाने आम्ही त्यांना दाखवून देऊ.
तुम्ही लढाई तर करून काय करणार नाही, नेमकं काय करणार?
आम्हाला मतदानाचा अधिकार आहे, आम्ही बरोबर ते सगळे मराठा सगळे सुशिक्षित झालेले आहेत आणि आम्ही आता अनपढ राहिलेलो नाही. जरी काही न्यूज चॅनलला दाखवलं नसेल तर तुमच्यासारखे जे आहेत माझे बांधव ते शंभर टक्के दाखवायलेत. आमच्याकडे मोबाईल आहेत, आम्हाला गरज नाही. आता बरेच चॅनलवाले जे आहेत ते आपल्या वाटेमध्ये वाटेमध्येच बसवलेलं आहे. तुम्ही जे स्पष्टीकरण दिलं ते एक योग्यच आहे की धनगर बांधवांनी ही एक सा, सामंजस्याची भूमिका घेऊन एकमेकांना सहकार्य करून आम्ही हा
आम्हाला गरज पण नाही आमच्याबरोबर येऊ पण नका, पण दंगल घडल असं काही लोकांचं ऐकून काही करू नका,
हा असं तरी करू नये, बरोबर आहे. हा ते तर महत्वाचं आहे, म्हणजे सहकार्य करू नका मात्र आड तरी येऊ नका, ही आमची विनंती आहे.
कारण की वाघ फक्त पिंजऱ्यात वाघ फक्त पिंजऱ्यातून डरकऱ्या फोडतो फोडतोय, तो इथं यायला तयार नाही, तो फक्त काय करतोय असं
हा हा नाही तयार हा हा.
काय वाटत?
आपण कुठून आले?
मी परभणी जिल्हा पूर्णा तालुका आणि कुडाळ्यामधून आलेला आहे. जरांगे पाटलाच्या आरक्षणा आरक्षणाच्या मुद्द्यावर जे आ- जे चाललेलं आहे आंदोलन, त्याला आम्ही पाठिंबा देण्यासाठी आज आम्ही फार लांबून आलो आहे नांदेडपासून. तरी मला मराठा समाजाला ज्या समाजाचं दुखणं काय आहे त्या समाजाला माहीत असते, ते आम्ही आमच्या पद्धतीनं मांडण्याचा प्रयत्न करत आहोत. परंतु सरकार हे दुसऱ्या समाजाला आमच्या समाजाच्या मागण्यामध्ये आडफाटा आणण्याचं काम करत आहे. एक जेणेकरून गावा गावगाड्यामध्ये बारा बलुतेदार आहेत, आनंदाने राहत आहेत, त्यांना कुठेतरी व्यवस्थित राहण्यासाठी सरकार अडथळा आणत आहे. याच्यातून सर्व मराठा सोडून इतर समाजाने शिक घ्यायला पाहिजे, कारण आपल्याला एक दिवस राहून दुसऱ्या दिवशी कुठे जायचं नाही. तरी सर्व धनगर समाजातील बांधवांनी कृपया मराठा आरक्षणाला विरोध करू नये आणि त्यांच्या मागण्या सरकार दरबारी त्यांना कुठेही मांडता येतात, परंतु कुणाच्या दारात बसून मागण्या मांडणे हे योग्य नाही.
काय वाटतं?
सर्वप्रथम मी एवढं बोलतो, आमच्या समाजामध्ये असा अनमोल रत्न नरसिंह जन्माला आला, त्या त्या प्रथम माऊलीस मी विनम्र अभिवादन करतो. आणि माझं म्हणणं एवढं आहे की जे आमच्या वाटेमध्ये येणार येत असताना जे काय आरक्षण वगैरे कुठं काही जे वडापाव खाऊन आरक्षण करतात त्यांना ज्यांनी बसवलंय, तर माझं म्हणणं एवढं आहे फक्त की बाबा रे, तुझ्या समाजासाठी धनगर समाज आमच्या गावात जवळपास चाळीस पंचेचाळीस टक्के धनगर समाज आहे. त्या धनगर समाजाची एकच मागणी आहे की आम्ही धनगड नसून धनगर आहोत, तर आम्हाला एस टी मध्ये समाविष्ट करावं. तर त्या समाजासाठी पाठिंबा देण्यासाठी पाटलांनी सुद्धा एवढ्या मोठ्या प्रमाणात त्यांना प्रबळ पाठिंबा दिलाय. तर बाबा हा तू कुठून बसला पंढरपूरमध्ये? एवढा समाज तुझा तुझ्या मागणीसाठी एकदम व्याकुळ होऊन आरक्षणासाठी सात आठ माणसं बसलीत, तुला तिथून हाकलून दिलं, इथं तू बसला, म्हणजे नेमकं तू बसला कशासाठी? तू बसला याच्यासाठी की आम्हाला कुठेतरी प्रॉब्लेम निर्माण व्हावा.
नाही, तिकडे आज तेरावा का चौदावा दिवस आहे. धनगर समाजाला आरक्षण मिळावं यासाठी पंढरपूरला उपोषण चालू आहे. त्यांनी तिथं जाणं ते नाही महत्वाचं आहे.
हा मी तेच बोलतोय ना, यांनी तिथं जाणं महत्वाचं, पण तिथं त्यांनी बसू द्यावं ना यांना, यांना हाकलून दिलंय, ते हाकलून दिल्यावर इथं बसलेत. आणि याच्यापाशी आता आम्ही येताना गावाहून पाहिलं तिथं चार माणसं सुद्धा नाहीयेत, चार माणसं नाहीत.
पत्रकारापेक्षा जास्त यांना माहिती.
आम्ही पुलावून आम्हाला पोलीसवाल्यांनी खाली येऊ दिलं नाही म्हणून आम्ही वरून पाहिलं तर चारही माणसं नाहीत, तिथं ते एकटंच बसलाय. आणि हा फक्त आपल्या पाटलांच्या आरक्षणाला विरोध म्हणून तिथं बसलाय, बाकी काही कुठलाही प्रॉब्लेम नाही. याला आरक्षण पाहिजे नाही, काहीच नाही. याला पाच पन्नास लाख एखादा कोटी कुठेतरी दिले, लोकसभेला उभं राहिला होता, पाचशे तेरा मतं पडे, तुमची अवकात तरी काय? सगळ्या समाजाला माहिती आहे धनगर समाज हुशार झाला, वडीतला बी असो की कुठला बी असो, त्याच्या पाठीमागं कोणाचाही सपोर्ट नाही, मदत नाही, सहकार्य नाही, कोणाचं नाही. सगळे पाटलाला सहकार्य करायला लागलेत. दीपक ठाकूर असो, राजरत्न आंबेडकर साहेब असो, सर्वांनी आपल्याला पाठिंबा दिलेला आहे. आता संभाजीराजे येऊन गेले, सर्वांनी पाठिंबा दिलाय. ते फक्त आपल्या मार्गामध्ये अडथळा निर्माण करण्यासाठी बसवलेले आहेत. यांना कोणाचाही पाठिंबा नाही, काही नाही, कुठलाही काही प्रॉब्लेम नाही.
आणि जे जरांगे पाटील म्हणतायत की बा Hyderabad gazette, Satara gazette, Bombay Bombay Mumbai gazette हे लागू करावं, ही आमची प्रथम मागणी सरकारकडे आहे. आणि सरकारला विनंती आहे की आमच्या पाटलांच्या मागण्या तुम्ही मान्य करा अथवा दोन हजार चोवीस ला तुम्हाला त्याचा परिणाम भोगावा लागेल.
सर्व बांधवांना सांगण्यात येते की आम्ही विदर्भातून आलेलो आहोत आणि एवढं परिस्थिती खराब आहे की रस्त्यात येताना आम्ही त्या ठिकाणी आमची गाडी स्लिप झाली.
वा वा वा.
चार बंधूंनी, मराठा बांधवांनी मला हातभार लावला आणि आम्हाला घेऊन आले, तिथपर्यंत रस्ता दाखवला, त्याच्याबद्दल त्यांचे सगळ्यांचे धन्यवाद. आणि सगळ्यांना सांगणं, माझ्या मराठा बांधवांना, सर्व बांधवांना, मराठा असो, ओबीसी असो, कोणीही असो, कोणत्याही पक्षाला बळी न पडता दादा म्हणतील त्या माणसाला वोटिंग करा, तो दगड असला तरी चालेल. आबा यांचे पैसे घ्या, लाडकी बहीण घ्या, लाडका भाऊ घ्या, लाडकी आई घ्या, आजी घ्या, जे काय असेल ते घ्या, कारण की यांनच लुटलेलं आहे आपल्याला पाच वर्ष दहा वर्ष झालं, आपलाच पैसा आहे, आपलाच पैसा आपला हा यांनी लुटलेला आहे, हे घ्या आणि यांच्याच गांडीवर लाथा मारून यांना वोटिंग करू नका.
आपलाच पैसा, आपलाच पैसा.
आपल्या विदर्भातलं अडाणी मत आहे, तर चुकत असेल बोल दोन शब्द काय हरकत नाही. आणि त्यानंतर त्यानंतर माझं हे सांगणं असं आहे की महाविकास आघाडी असो किंवा महायुती असो, मी मी पंचवीस वर्ष झाले कट्टर बीजेपीचा अवलाद होतो, कट्टर बीजेपीचा. आज मी त्या पांडुरंग फुंडकर हे आमचे आमदार होते, आता आकाश फुंडकर हे आमदार आहेत. मी आता थुकत सुद्धा नाही बीजेपीच्या नावानं, थुकत सुद्धा नाही. दादा म्हणतील मी पाच वर्ष झाले, तीन वर्षापासून मी वोटिंग नोटाला मारू राहिलो, नोटा नोटा. आणि आता दादा म्हणतील त्यालेच माझा शिक्का जाणार आणि माझ्या समाजाचा सुद्धा त्याला शिक्का जाणार. कारण इतका अन्याय, इतका अन्याय, इतका अन्याय केला.